बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण 16वे. सकाळ टळली होती. बिदरमाळावरच्या रानावर ऊन तापत होतं. रानातून विडी वाकडी गेलेली लाल धुळीनं माखलेली नागमोडी पायवाट तुडवत एक व्यक्ती बिदरमाळाच्या वाड्यांच्या दिशेनं चालली होती. पायात पायजमा, अंगात पांढरा शुभ्र शर्ट, डोक्यावर गांधी टोपी, गोरा गोमटा पस्तीशीतला एक इसम ती धुळीची पायवाट तुडवत चालला होता. आपल्याच विचारात खाल मानेनं ती व्यक्ती झपझप चालत होती. डोंगराचा चढ चढून डोंगराच्या उतरणीला लागले त्या व्यक्तीचं लक्ष आता समोर केंद्रित झालं होतं. डोंगराच्या उतरणीला असला सपाट भाग त्याच्या नजरेत येत होता. हाकेच्या अंतरावर असल्या त्या भागाकडे पाहत असताना त्या व्यक्तीचा शीन कुठेच्या कुठे गेला होता. भरभर पावले उचलत बघता बघता त्याने तो उतार पार केला आणि बिदरमाळावर त्याचं पाऊल पडलं. त्या माळावर झाडी विरळ होती. उन्हाचा थोडा ताप वाटत होता, पण त्या तापाचं भान त्या व्यक्तीला राहिलं नव्हतं. पाय वाटेच्या धुळीनं त्याचा पांढरा शुभ्र पायजमा लाल बुंद झाला होता. पायातील चप्पल धुळीनं माखलं होतं, पण तिकडं लक्ष न देता त्या व्यक्तीचं लक्ष नजरेत आलेल्या झोपडीवर खिळलं होतं. बघता बघता त्या व्यक्तीनं ती झोपडी जवळ केली. झोपडीच्या अंगणात उभा राहून क्षणभरच त्याने ती झोपडी निरखली. कुडाची भिंत, रानगवताचं झोपडीवर छप्पर, कुडाच्या भिंतीलगत मातीनं सारवलेला कट्टा, कट्ट्याच्या समोर विजलेली धुमी. क्षणभरात हे सारं पाहून झोपडीच्या दरवाजातून आत बघत त्यानं हाक दिली, कोण हाय काय घरात? त्या हाकेबरोबर कोण ते म्हणत झिम्मू म्हातारा झोपडीच्या दरवाजातून वाकून बाहेर आला. क्षणभर झिम्मू म्हातारानं त्या व्यक्तीला पाहिलं आणि तो गांगरूनच गेला. पांढऱ्या शुभ्र कपड्यातल्या त्या व्यक्तीला बघून ही सरकारी बला आपल्या दारात का आली, पोरानं काय करून ठेवलं की काय, या भीतीनं क्षणभर गांगरून गेला तो. गांगरलेल्या अवस्थेत तोंड वासून त्या व्यक्तीकडे टकामका बघत होता. त्याच्या तोंडून शब्द उमटत नव्हता. त्याची ती अवस्था बघून क्षणात त्या व्यक्तीच्या मनात म्हाताऱ्याची अवस्था लक्षात आली आणि म्हाताऱ्याकडे पाहत ती व्यक्ती म्हणाली, आजोबा, घाबरू नकोसा. मी काही सरकारी अंमलदार माणूस नाही. मी एक साधा तुमच्यासारखाच माणूस आहे. मास्तर आहे मी. अभावितपणे झिमूच्या तोंडून शब्द बाहेर पडले. मास्तूर? व्हय, मास्तर आहे मी. आमच्याकडं काय काम काढला हो? आजोबा, तसं म्हटलं तर काम पुष्कळ आहे आणि तसं म्हटलं तर काम काय बी नाही. म्हणजे? म्हातारा न समजून म्हणाला. आजोबा, सगळं सांगतो. अगोदर जरा प्यायला पाणी द्या. झिमू म्हातारा भानावर आला. गडबडनं आत गेला. तांब्याभर पाणी त्यानं कट्ट्यावर आणून ठेवलं आणि कट्ट्याच्या शेजारी डेऱ्याकडे बोट दाखवित तो म्हणाला, मास्तूर, अदुगर हातपाय धुवून घ्यावा, थंड वाटेल. म्हणत तो पुढं झाला. डेऱ्यातलं तांब्याभर पाणी त्यानं मास्तरांच्या हातात दिलं. हात पाय धुवून पिशवीतल्या टॉवेलानं हातपाय पुसत मास्तर उभे राहिले. तोवर म्हाताऱ्यानं गडबडनं आतलं घोंगडं आणून कट्ट्यावर अंतरलं होतं. तिकडं बोट दाखवीत झिमू म्हणाला, मास्तूर बसा बसा, जरा थंड. गार पाण्यानं हात पाय धुतल्यामुळं मास्तरांच्या अंगातला थकवा कुठल्या कुठं गेला होता. मास्तर अंतरलेल्या घोंगड्यावर बसले. डोक्यावरची टोपी काढून आपल्या शेजारी ठेवली. टॉवेलने डोक्यातला आणि मानेवरचा घाम क्षणभर पुसत राहिले. झिमू म्हातारा कट्ट्यावर न बसता कट्ट्याच्या खाली सारवलेल्या जमिनीवर मास्तरांकडे बघत बसला होता. त्याच्या मनातली भीती जरी दूर झाली असली तरी या मास्तराचं काम काय असेल याचा अंदाज त्याला येत नव्हता. बराच वेळ कुणीच काही बोललं नाही. दरवाजात चाहूल लागली म्हणून म्हातारीची मान दरवाजात वळली. नकलू म्हातारी आपण बाहेर दिसणार नाही याची खबरदारी घेत म्हाताराला हळूवार खुणवत होती. त्या खुनाचा अर्थ जाणून म्हातारा उठला आणि झोपडीच्या आत आला. म्हातारी त्याला घेऊन मागच्या पडवीत आली. आत येताच हळूवार आवाजात ती कुजबुजली, कोण म्हणायचं? कोण सरकारी माणूस आहे नव्ह? जंगलाचा माणूस नाही, मास्तूर आहे ती मास्तूर. मास्तूर इकडं कसा? मला तरी कुठं काय ठावा हाय. विचारलं तर म्हटलं तर काम हाय, म्हटलं तर काम नाही, काय समजायचं?
असू दे, काहीतरी भाकरी तुकड्याचा इचारा त्यासनी. बिचारा उन्हातानाचा आलाय, लाजून काय बोलायचा बी नाही. वय विचारतो की, म्हणत म्हातारा बाहेर आला. आपल्या जागेवर बसत झिमून मास्तराकडे पाहिलं आणि विचारलं, मास्तूर, आमच्यातला भाकरी तुकडा चालेल ना? चालत असेल तर दोन तुकडे खावा, कामाचं काय मागणं बोलू म्हण. आजोबा, माझ्या पोटाची काही काळजी करू नकासा. घरातनं बाहेर पडताना पोटभर खाऊन आलोय. मास्तरांना अडवत झिमू म्हातारा हसून म्हणाला, आता 4 कोस पल्ला चालून आल्यावर खालेलं पोटात राहतंय होई. लाजू नकोसा मास्तर, केवढा जाईल तेवढा तुकडा पोटात घाला, बरं वाटेल. म्हणत मास्तरांच्या होकार नाकाराची वाट न बघता तो उठला आणि झोपडीत आला. मास्तर कट्ट्यावर तसंच बसून होतं. त्यांची नजर आजूबाजूचा परिसर निहाळत होती. तो रम्य परिसर मास्तर डोळ्यात साठवत होते. समोरचा गर्द डोंगर पाहत असताना त्याचं भान हरपलं होतं. एकटक नजरेनं तो मुलूक मास्तर कितीतरी वेळ निहाळत बसले होते. एका जर्मनी ताटलीत नाचण्याची अख्खी भाकर आणि लहानशा जोगलीत फोडलेल्या फणसांच्या बियांचं कालवण घेऊन म्हातारा बाहेर आला. कट्ट्यावर मास्तरांच्या शेजारी ती ताटली ठेवीत झिमू म्हातारा म्हणाला, घ्या खाऊन, गोड लागलं तर खावा, नाहीतर ठेवा, ठेवलासा म्हणून रागावणार नाही. मास्तर हसले. म्हाताऱ्याकडे बघत ते म्हणाले, आजोबा तुम्ही हेच खातायसा ना? व्हय, हेच की. परत हसून मास्तर म्हणाले, तुमचं पोट काय मातीचं आणि माझं पोट काय सोन्याचं आहे होई? पोटाची भूक लागली की झालं. म्हणत मास्तरांनी ताटलीतील भाकरीचा तुकडा मोडला आणि कालवनात बुडवला. कालवनातून एक फणसाची बी तुकड्याबरोबर काढून ताटलीत कुस्करली आणि त्यांनी पहिला घास तोंडात घेतला. बिन फोडणीचं बिन मसाल्याचं ते कालवण मास्तर आवडीनं खात होते. अधूनमधून पाण्याचा घोट घेत होते. मास्तरांच्या चेहऱ्यावरचं समाधान झिमू म्हातारा निरखीत होता. बघता बघता मास्तरांनी ताटातली भाकरी आणि कालवण संपवलं. ताटलीतली भाकरी संपलेली बघताच म्हातारा उठला आणि विचारलं, आणि थोडी भाकरी आणू? हात वर करत मास्तर नकारार्थी मान हलवत झिमूला म्हणाले, बास, तुमची एक भाकरी आमच्या 4 भाकरी होतील. आता पाणी प्यायला बी पोटात जागा राहिली नाही. म्हणत मास्तरांनी एक तृप्तीचा ढेकर दिला.
म्हातारा उठला. मोकळं ताट घेऊन तो आत जात असता मास्तरांचे शब्द त्याच्या कानावर पडले. घरात आजीबाई आहेत ना मग? बोलवा की त्यासनी, वाऱ्यात बसूया गप्पा मारत. होय, बोलवतो की, म्हणत म्हातारा मोकळी ताटली घेऊन आत गेला. थोड्याच वेळात म्हातारा आणि म्हातारी बाहेर आली. त्या कट्ट्याच्या खाली मास्तरांची थोडं अंतर ठेवून दोघेही बसली. ते बघताच मास्तर उठले आणि सरळ त्या दोघांच्या समोर पटकन मांडी घालून बसले. आपल्यासमोर अचानक बसल्या मास्तरांच्याकडे दोघेही अवाक होऊन बघत होते. त्यांना काय बोलावं हे कळतच नव्हतं. त्यांची अवस्था जाणून मास्तर हसून म्हणाले, आजी, तुमच्या मनातलं भ्या अगोदर काढून टाका. मी तुमच्यातला हाय. तुमचं काहीतरी चक्कोट व्हावं म्हणून मी बिदरमाळावर राहणार हाय. माझी कुठली बी इच्छा नाही. कुठं बी झाडाखाली झोपन, कुणी दिला भाकर तुकडा तर खाईन. आजी, खरं सांगतो, मी मास्तर हाय. मला पगार मिळतो या. आता महिनाभर मला सुट्टी आहे. मी महिनाभर तुमच्यात राहणार, तुमच्या अडचणी समजून घेणार. तुमच्या अडचणी दूर करायचं माझ्या हातात नाही हे मला कळतंय. पण एक सांगतो आजी, मला तुमच्यातला समजून घ्या. माझ्या सांगण्याप्रमाणे तुम्ही माझ्या मागे राहिलात तर सरकारातून तुमचं भलं करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. न समजून म्हातारनं विचारलं, भलं करणार? भलं करणार हायसा म्हणजे काय करणार हायसा? मास्तर हसून म्हणाले, मी हे करणार, मी ते करणार असं सांगायला मी कोण कुठला पुढारी नाही. आजोबा, माझ्यावर भरोसा ठेवा. ह्या सगळ्या वाड्यांचा मी चक्कोट अभ्यास केलाय. तुमच्यावर हे वनरक्षक केवढी बळजबरी करत्यात, केवढा तुम्हाला त्रास देत्यात हे मला माहीत आहे. तुमची पोरं रानावनातनं फिरत्यात. या रानापलीकडे दुसरं जग आहे, ह्याचा त्यासनी पत्ता नाही. तुम्ही जगला तशी पोरं जगणार, ती पोरं जगली तशी त्यांची पोरं जगणार. कुणी काय मारलं तुडवलं तर तुमची काय तक्रार राहणार नाही. मार खाण्यासाठी तुडवून घेण्यासाठी आपला जलम हाय असंच तुम्ही समजणार. वय बाबा, वय वय. म्हातारा एकदम पुटपुटला. खरं बोललास बघ. आमची ही धनगराची जात राजानं मारलं, पावसात झोडपलं, वनरक्षकानं तुडवलं तरी सारं सोसणारे आहे. कुणाला आम्ही सांगणार बाबा? सोसायचं सोसायचं, सोसत जगायचं. वाघानं खाल्लं, अस्वलानं खाल्लं, झाडावरनं पडलं की एक दिवस मरून जायचं.
मास्तराचा चेहरा एकदम गंभीर झाला. निश्वास सोडून भारावलेल्या आवाजात मास्तर म्हणाले, आजोबा, तुम्ही हे सगळं सोसतायसा म्हणूनच तुमच्या डोक्यावर संकटाची डोंगर कोसळतात. आजोबा, एक विचार तुम्ही जंगलात तुम्ही गेलासा, समोरून अस्वाल आलं तर काय तुम्ही अस्वालाच्या समोर पडणार आहेसा? म्हाताऱ्याला काहीच कळलं नाही. न समजून तो म्हणाला, म्हणजे? मास्तर म्हणाले, आजोबा, या जंगलात वावर केल्याशिवाय तुमचं पोट भरत नाही. औषधाच्या वनस्पती, फणसाच्या दिवसात फणस, करवंदाच्या दिवसात करवंद, हे सगळं रानावनातच मिळतंय ना. ते सारं गोळा करायला आणि तुमचं पोट भरायला तेच गोळावं करावं लागतंय ना. ते गोळा केलं नाही तर तुमचं पोट कसं भरणार? पोटासाठी तुम्ही जंगल तुडवतासा आणि जंगल तुडवताना एकदम अस्वल समोर आलं तर तुम्ही काय करणार? मास्तूर, म्हातारा निश्वास सोडून म्हणाला, बेसावध असताना अस्वलानं घात केला तर आमचा बी इलाज नसतोय, पण आम्ही सावध असलो तर आमच्या कमरेला आकडा असतो. या अस्वल म्हणजे काय आमच्या आधी जन्मलेलं नाही हे आम्हाला माहीत आहे. रानातलं कुठलंही जनावर अंगावर आलं तर आम्ही भीत नाही. प्रसंग ओळखून एक तर आम्ही तसा मुडदाच पाडतो. वाघरू पिगरू असलं की झाडावर चढून बसतोय. सापा किरड्याचं तर आम्हास भ्याच नाही, कसलाही साप असू देत. तुम्हा सांगतो मास्तर, सांजला आमचा बिर्या येईल. 10 वर्षाचं पोरगं होतं त्या इळाला, 4-5 वर्ष झाली असतील. म्हातारीचं गुडघं दुखत होतं म्हणून म्याच रानातली वशिदाची मुळी आणायला पाठवलं होतं त्याला. त्या अवघड झाडी ते पोरगं शिरलं. मुळी काढता काढता त्याच्या ध्यानात आलं, भला मोठा अजगर आपल्याला गिळायला लागला आहे. पण सांगतो मास्तर, 10 वर्षांचा नातू अजिबात भ्यायला नाही. कमरेचा कोयता त्यानं काढला, अजगराचा जबडा फाडला आणि त्या जबड्यातनं तो बाहेर पडला. अजगराला मारून तो घराकडे पळत आला नाही मास्तूर. खणाईची मुळी ती खणली आणि मुळी घेऊनच तो घराकडे आला. मास्तर त्यांच्याकडे चकित नजरेनं बघत होते. बोलता बोलता म्हाताऱ्याचा कंठ दाटून आला. दाटल्या कंठानं तो कसा बसा म्हणाला, पण मास्तूर, माझा एकुलता एक लिओक अस्वलाच्या तडाख्यातनं वाचला नाही बघा.
एवढं बोलून म्हातारा गप्प झाला. म्हातारीच्या डोळ्यातून घळाघळा ओघळणारं अश्रू आणि म्हाताऱ्याच्या डोळ्यात साकळलेलं पाणी बघत असताना मास्तर सुन्न झाले होते. त्यांचं बोलणंच खुंटलं होतं. म्हातारा म्हातारी खाल मानेनं बसून होते. दिवस मावळतीकडे झुकला होता. रानातल्या झाडांच्या सावल्या लांब जात होत्या. रानात मेंढरं चरायला घेऊन गेलेले बिर्या आणि त्याची बायको गौरा घराकडे परतली होती. जनावर हाकत जेव्हा ती झोपडीच्या दरवाजात आली तेव्हा बिर्या आणि गौरी एकदम दरवाजातच थबकली. म्हातारा म्हातारी खाली मान घालून बसली होती. त्यांच्या समोर पांढऱ्या कपड्यातला एक माणूस गप गुमान बसून होता. दरवाजात आलेली बकरी आपल्या जागेवर घोळका करून ओरडत एकमेकांना ढोशा मारत थांबली होती. त्यांच्या ओरडण्याचा आवाज साऱ्या रानावर उठला होता. गायी आपल्या दावणीला जाऊन उभ्या होत्या. रवत करत त्या उभ्या जागी भरल्या पोटानं शांतपणे थांबल्या होत्या. मास्तर ते सारं कौतुकानं बघत होते. बिर्याच्या मागून आलेली गौरी खालमानेनं झोपडीत शिरली. बिर्यानं गाईला दावी लावली. बकऱ्यांच्या मचानाचा दरवाजा बंद केला आणि तो म्हाताऱ्याजवळ येऊन उभा राहिला. त्याचं लक्ष अजूनही पांढऱ्या कपड्यातल्या मास्तरावर खिळलं होतं. म्हातारा म्हणाला, ह्यो माझा नातू बिरू. बिरूकडं बघून मास्तर हसले. बस बिरू, बस. म्हाताऱ्याजवळ मांडी घालून बिरू बसला. बसल्या बिरूकडे मास्तर बघत होते. सावळ्या रंगाचा, अंगापिंडानं मजबूत, नुकतंच मिसरूड फुटत असलेला बिरू पाहता क्षणी मास्तरांना आवडला होता. बिरूवरची नजर काढून झिमू म्हाताऱ्याकडे बघत मास्तरांनी विचारलं, आजा, बिरूच्या वयाची किती पोरं असतील का? असतील की 10-12. आणि 5 वर्षांच्या वरची ती बी असतील 10-12. मास्तराने आपल्या मनातला बेत झिम्मूपुढं उघड करायला सुरुवात केली. आजा, इंग्रजांचं राज्य गेलं, आपलं सरकार आलं. गांधीबाबांनी खेड्यापाड्यातील माणसं शिकावी, चांगली व्हावी, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटावा म्हणून धडपड केली. पण तुमच्यासारखी आडवाटेला जंगलात राहणारी माणसं झाडाचा पाला पाचोळा खाऊनच जगत्यात ना हो. आजारी पडलं तर जवळपास दवा पाणी नाही. साधी काडीपिटी आणायची झाली तरी 4 कोस तुडवून तुम्हास बाजार हाट करावा लागतोय.
तुम्ही अडाणी राहिला, तुमची पोरं बी अडाणीच राहतील. मला इथं राहायचं आहे. मला नोकरी आहे खरं, त्या नोकरीच्या पैशात मी आरामपणानं जगेन, पण मला ते नको आहे. ह्या बिदरमाळावर 10-15 वाडे तरी आहेत. या 10-12 वाड्यावर जी पोरं आहेत त्यासनी मला शिकवायचं आहे, शान करायचं आहे. तुम्ही जर मला साथ दिली तर माझी नोकरी सांभाळून बाकीचा वेळ तुमच्या पोराबाळांच्यासाठी, तुमच्यासाठी घालवीन. तुम्ही झोपडी बांधून दिली तर त्या झोपडीत मी राहीन. म्हातारी पटकन म्हणाली, लेका, तुझ्या पोराबाळांनी काय करावं रे? ती काय असल्या रानात येऊन राहतील? मास्तर मनमुराद हसले. हसणं ओसरताच म्हातारीकडे बघत म्हणाले, आजी, लगीनच नाही तर पोरं बाळ कुठली? आ, अजून लगीन नाही? पोरा कवा करणार लगीन तू? काय म्हातारा झाल्यावर? गालात हसत हसत मास्तर म्हणाले, आजी, म्या लगीनच करणार नाही. लगीन करणार नाही? मग काय करणार? तिच्याकडे बघत मास्तर म्हणाले, मला तुमच्यासारख्या गरिबांची सेवा करायची आहे. पटकन म्हातारी म्हणाली, पोरा, म्हातारा झाल्यावर तुझी सेवा कोण करणार? गालात हसत मास्तरांनी हात जोडले आणि आकाशाकडे बघत ते म्हणाले, परमेश्वर हाय नव्हे, तोच सांभाळील. माणसानं माणसांची काळजी करून काही होत नाही आजी. त्याचं वाक्य संपतंय न संपतंय तोच हसून म्हातारी म्हणाली, मग मग आमची काळजी तू का करायला लागलायस रे? त्या प्रश्नानं मास्तर अवाक झाले. क्षणभर त्यांना काही सुचलंच नाही. दुसऱ्याच क्षणी ते म्हणाले, आजी, मी काळजी करीत नाही तुमची. जगायचं कसं हे तुम्हास कळत नाही, त्याची फक्त जाण करून देणार आहे. कसं बी करून तुम्ही जगताय हे मला माहीत आहे. तुमच्या गावात यायला रस्ते नाहीत, लाईट नाहीत, रात्री दिव्यात तेल नसतंय, सगळ्या अंधारातच जगताय तुम्ही आजी. जगणं काय असतं हेच तुम्हाला ठाऊक नाही. देवानं ठेवलंय तसंच जगायचं आणि एक दिवस डोळं मिटायचंय, हे तुमचं जगणं आहे. आज जंगलात तुम्ही राहताय, स्वतःला धनगर म्हणवता, पण धनगराच्या जातीचा दाखला तुमच्याजवळ नाही. सरकारनं तुमच्यासाठी केवढ्या सोयी केल्यात, तुमच्यापर्यंत त्या पोचत नाहीत. वर्षे दोन वर्षे तुम्ही माझ्या पाठीशी राहावा, माझ्यावर विश्वास ठेवा.
जिमू आजा, तू ह्या भागातला एक पंच आहेस, मला माहिती आहे. तू मनात आणलंस तर हे सारं बदलायला, तुमच्या पोरासनी शानं करायला मला लई कष्ट पडायचे नाहीत. तुमची पोरं उद्या शिकली सवरली तर त्यासनी सरकारी नोकऱ्या मिळतील, चार पैसे तुमच्या हातात पडतील, जगाची रीत भात तुम्हाला कळल. मी आता काय सांगतोय ते आता तुम्हाला कळणार नाही, पण 4-2 वर्षात तुम्हाला नक्की कळायला लागेल. या बिरूसारखी पोरं, अंगात जोम आहे, अंगात धमक आहे. 10-20 पोरं अशी उभी राहिली तर या बिदरमाळाचं रूप पालटून जाईल. एकोपा करून आम्ही सगळे उभे राहिलो तर मळबातून देव ओढून आणायची ताकद आमच्यात येईल. हे सगळं मी करणार आहे. मी तुम्हाला नुसती वाट दावीन, सारं तुम्हालाच करावं लागेल. तेवढं बळ तुमचं आहे, मला खात्री आहे, मला खात्री आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.